वर बादशाही विरुद्ध पेंढरगोळ हा सामना संपल्यानंतर तिथे पिवळी विरुद्ध मळ हा सामना होईल. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. पिवळी विरुद्ध मळ मैदान क्रमांक एक वर चौदा वर्ष वयोगट मुले कबड्डी बादशाही विरुद्ध पेंढरगोळ हा सामना तिथे सुरू आहे. हा सामना संपल्यानंतर पिवळी विरुद्ध मळ हे दोन्ही संघांनी तिथे उपस्थित राहायचे.
सतरा वर्ष वयोगट मुली शिंद्याची वाडी व्हॉलीबॉल मैदानात उपस्थित आहेत का? शिंद्याची वाडी संघ आहेत. गांडूळवाड संघ.
सावरोली विरुद्ध मोरोशी. सावरोली संघ आलेला आहे. खो खोच्या मैदानावर चालायचा बेटा. मोरोशी संघ मोरोशी आलाय. पंच दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत. खो खोचा सामना सुरू करा.
Hello Devdatt Bhoir sir, Devdatt Bhoir sir कृपया आपण व्यासपीठावर यावे. देवदत्त भोईर सर.
खो खो मैदान क्रमांक तीन टाकी पठार विरुद्ध आगाई. दोन्ही संघ व्यवस्थापक कृपया लक्ष द्या. सतरा वर्ष मुले टाकी पठार विरुद्ध आगाई. टाकी पठार विरुद्ध आगाई मैदान क्रमांक तीन वर हा होणारा सामना खो खोचा सतरा वर्ष मुलांचा टाकी पठार विरुद्ध आगाई. चला दोन्ही संघ व्यवस्थापक टाकी पठार आगाई मैदान क्रमांक तीन वर उपस्थित राहा.
होय, काय बघता तुम्ही?
हॅलो एकोणीस वर्ष वयोगट
खो खो मैदान क्रमांक तीन वर काराव संघ उपस्थित आहे का? मगाशी अनाउन्समेंट केलं होतं. काराव संघ खो खो मैदान क्रमांक तीन वर. खो खो काराव संघ खो खो मैदान सतरा वर्षाखालील मुलं आंबिवली खो खो आंबिवलीचा संघ उपस्थित आहे आहे कारावचा संघ.
काराव संघ सतरा वर्ष मुलं आणि खुटल संघ सतरा वर्ष मुलं. व्हॉलीबॉल सामना सुरू झालाय का? सुरू करायचा आहे तो झाल्यानंतर लगेच.
लागला
एकोणीस वर्ष वयोगट व्हॉलीबॉल अंतिम सामना मुले.
टाकी पठार विरुद्ध अगई सतरा वर्ष खो खो मैदान क्रमांक तीन वर होईल सामना. टाकी पठार विरुद्ध अगई. टाकी पठार संघ आलाय. चला मैदान क्रमांक तीन वर सतरा आलाय. दिवाळी आलाय. सर दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत, सामना सुरू करा.
चौदा वर्ष वयोगट मुले कबड्डी. चौदा वर्ष वयोगट मुले कबड्डी झापवाडी विरुद्ध खडवली.
खो खो मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना सतरा वर्ष मुलांचा गांडूवाड विरुद्ध चिंबीपाडा. गांडूवाड विरुद्ध चिंबीपाडा. दोन्ही संघ व्यवस्थापक आपापला संघ मैदान क्रमांक दोन वर सतरा वर्ष मुलांचे घेऊन जायचे. गांडूवाड विरुद्ध चिंबीपाडा दोन्ही संघासाठी अंतिम पुकार.
चौदा वर्ष वयोगट मुले कबड्डी. चौदा वर्ष वयोगट मुले कबड्डी झापवाडी विरुद्ध खडवली. झापवाडी संघ आहे का? झापवाडी संघ. चौदा वर्ष वयोगट मुले कबड्डी मैदान क्रमांक एक वर जायचे. खडवली संघ आहे का? खडवली. हा, मैदान क्रमांक एक वर. तिथे सामना सुरू आहे, तो सामना संपला तर तुमचा.
सतरा वर्ष मुले गांडूवाड विरुद्ध चिंबीपाडा खो खोच्या मैदानावर उपस्थित राहायचे आहेत. गांडूवाड विरुद्ध चिंबीपाडा सतरा वर्ष मुले.
काराव संघ चौदा वर्ष वयोगट मुले व्हॉलीबॉल मैदानाकडे जायचंय. आपला संपला इकडचा हँडबॉल संपला असेल तर काराव संघ कुठे? चौदा वर्ष मुलं. अरे झाला का नाही अजून? नाही, जा की लवकर तिकडं, ती पोरं थांबलेत समोरची.
आजचे आणि झापवाडी संघ चौदा वर्ष मुलं कबड्डीचा सामना झाल्यानंतर खो खोचा सामना होईल.
हॅलो, कबड्डी मैदान क्रमांक दोन वर होणारा पुढील सामना सतरा वर्षे वयोगट मुले सासणे वर्सेस पिवळी.
बादशाह विरुद्ध झापवाडी.
सासणे वर्सेस पिवळी कबड्डी सतरा वर्षे वयोगटातील कबड्डीचा सामना मैदान क्रमांक दोन वर होईल. आता सामना सुरू आहे टाकीपठार वर्सेस दहागाव. तो सामना संपल्यानंतर सासणे वर्सेस पिवळी सतरा वर्षे वयोगट मुले कबड्डी मैदान क्रमांक दोन वर दोन्ही संघांनी त्या ठिकाणी उपस्थिती दाखवायची आहे. सतरा वर्षे वयोगट मुले.
गांडूवाड विरुद्ध चिंबीपाडा सतरा वर्ष मुले. गांडूवाड संघ उपस्थित झालाय का? गांडूवाड.